नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रेसिपी कोणती बनवणार आहोत त्याचं नाव एका उखाण्यात ऐकूयात. चला तर मग करूया सुरुवात. ना एक तारी पाक ना दोन तारी पाक, Geeta's Veg Kitchenमध्ये बनणार आहे आज मस्त असा केळी पाक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी आपल्याला कढईमध्ये सुरुवातीला 1 चमचा तूप घ्यायचं आहे. आता हे तूप गरम झालं की यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स गरम करून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स छान असे परतून घेतले की छान खरपूस लागतात. तर इथे मध्यम आचेवर ड्रायफ्रूट छान असे परतून झालेले आहेत. तर इथे मध्यम आचेवर मस्त असे ड्रायफ्रूट्स खरपूस भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची. तर इथे पाव वाटी साखर घेतलेली आहे.
आता यामध्ये पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि हे छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवरच ठेवायची आहे. तर याला एक उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्याला छान अशी उकळी आली आहे आणि साखर पण पूर्ण विरघळली आहे. तर 1 मिनिटभर हे आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये अर्धी वाटी दूध टाकायचं आहे. दूधही यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता दूध मिक्स करून झालं की यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. तर इथे मी हे खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि खोबरं यात छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे सतत हलवत 1 मिनिटभर हे खोबरं छान असं शिजवून घ्यायचं. तर आता हे खोबरंही छान शिजलेलं आहे. आता यामध्ये केळी टाकायची. तर इथे मी 3 केळी घेतलेली आहेत आणि ती चमच्याच्या साहाय्याने छान अशी स्मॅश करून घेतली. ती आता यामध्ये टाकून व्यवस्थित असे परतून घ्यायचेत. तर आपल्याला हे मिश्रण जास्त वेळ परतायचं नाही, 1 मिनिटभरच हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण छान असं व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि थोडंसं घट्टही झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकायची आणि आता ही वेलची पूड मिक्स करून घ्यायची. मस्त असा आपला हा केळी पाक तयार झाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.